बिबट्याची कातडी विकणारी टोळी शहापूर तालुक्यात ग्राहकाच्या शोधात असल्याची गुप्त माहिती खर्डीच्या वन अधिकाऱ्यांना मिळाल्यावर तालुक्यातील वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बनावट ग्राहक बनून सापळा रचून 7 आरोपी, 4 मोटरसायकल व बिबट्याच्या कातड्यासह घोटीजवळील सिन्नर फाट्याजवळ ताब्यात घेतल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी आणखी आरोपी मिळण्याची शक्यता असून बिबट्या कुठे मारला का, त्याची नखे कुठे आहेत असे अनेक प्रश्न निर्माण झाले असून नेमका हा बिबट्या कुठला याचा तपास करणे वन विभागाला जिकरीचे ठरणार आहे. या प्रकरणी बिबट्याच्या शहापूर तालुक्यातील खर्डीच्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांना वन परिक्षेत्र वाशाळामधील मौजे वाशाळा गावचे परिसरात वन्य प्राणी कातड्याचा व्यापार होण्याची गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यावर गेल्या 15 दिवसापासून त्या टोळीची नकली ग्राहक बनवून वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी व वन्यजीव प्राणी मित्रांनी वाघाचे कातडे विकत घेण्यासाठी आरोपींची व्हॉट्सअपद्वारे चर्चा करून व्यवहार करण्याचे ठरवले होते. 2 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 5च्या दरम्यान घोटीजवळील सिन्नर फाट्याजवळ व्यवहार करण्याच्या ठरल्यावर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी खर्डी, शहापूर व वाशाळा येथील सर्व कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करून घोटीजवळ सापळा रचून 7 आरोपीसह 4 मोटरसायकल सहित वाघाचे कातडे ताब्यात घेतले आहे. शहापूर वसंत घुले यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक वनरक्षक अमोल जाधव, खर्डीचे वनाधिकारी प्रशांत देशमुख, विशाल गोदडे, प्रकाश चौधरी आणि त्यांचे कर्मचाऱ्यांनी संयुक्त सापळा रचून बनावट ग्राहक बनून बिबट्याच्या कातड्याचा व्यवहार करताना मुद्देमालासह रंगेहात आरोपींना पकडण्यात यश आले आहे. वनक्षेत्रपाल प्रकाश चौधरी व वन्यजीव प्राणी मित्र संतोष जगदळे हे बनावट ग्राहक बनून व्यवहार करण्यासाठी आरोपींसोबत चर्चा करीत होते. या प्रकरणी काळू सोमा भगत राहणार इगतपुरी, रघुनाथ शंकर सातपुते राहणार मोखाडा, मुकुंदा सोमा सराई राहणार त्र्यंबकेश्वर, अशोक सोमा मेंगाळ राहणार इगतपुरी, योगेश लक्ष्मण अंदाडे राहणार इगतपुरी, गोटीराम गवारी राहणार त्र्यंबकेश्वर व अर्जुन गोमा पानेडा राहणार शहापूर शिरोळ यांना अटक करण्यात आली असून आरोपींवरील वन्यजीव अधिनियम 1972चे कलम 9/44/48A अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. त्यानुसार पुढील तपास सुरू आहे. या कारवाईत खर्डी वलपान N Shravane, VS Gaikwad, SB Gathe, YP Patil, PD Beldar, Bhoye, Shinde, Vasave व अहिरे यांनी महत्वाची ही कामगिरी बजावली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, इगतपुरी.